सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी स्तोत्रसंहिता याचा 103वा अध्याय आणि 11वं वचन आपण वाचूया. कारण जसे पृथ्वीच्या वर आकाश उंच आहे, तशी त्याची दया त्याचे भय धरणाऱ्यावर विपुल आहे. वाचलेलं वचन देवबाप सर्वांच्यासाठी आशीर्वादित करो. देवाचं वचन आपणास सांगत आहे की पृथ्वीच्या वरती आकाश फार उंच आहे आणि परमेश्वर सांगत आहे की तशी देवाची दया त्याचे भय धरणाऱ्यावर, त्या लोकांवरती विपुल आहे, पुष्कळ आहे. जे लोक देवाचं भय धरतात अशा सर्व विश्वासणाऱ्या लेकरांवरती देवाची दया पुष्कळ आहे, विपुल आहे आणि ती विपुल पुष्कळ दया आपल्यावरती व्हावी म्हणून आपण देवाचं भय धरूया. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्यांच्यावरती प्रभू तुझा विशेष असा आशीर्वाद पाठव. देवबापा, त्यांना चांगलं आरोग्य दे, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांच्या कुटुंबाचं तारण कर आणि परमेश्वर बापा त्यांच्या कुटुंबामध्ये तू मोठा चिन्ह चमत्कार कर. देव बाप्पा, त्यांनी तुझं वचन ऐकलेलं आहे, तुझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, तुझ्यावरती त्यांनी आशा ठेवलेली आहे. तू त्यांची आशा पूर्ण करून तू त्यांना स्वर्गातून आशीर्वाद दे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल. आणि माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि रोज आणि रोज तुम्ही देवाच्या नावामध्ये आशीर्वादानं आशीर्वादित व्हाल. आमेन.